premachi goshta या मालिकेमध्ये सईचं कोळी कुटुंबात होतं जोरदार स्वागत. या कृतीमुळे सागर जिंकतो मुक्ताचं मन. मुक्ता सागरच्या लग्नामुळे प्रेमाची गोष्ट मालिकेला एक एक नवं वळण मिळालं आहे. लवकरच मुक्ता सागरमधील प्रेम खुलताना पाहायला मिळणार आहे. पण त्यापूर्वी मालिकेत महत्त्वाचा निर्णय होणार असल्याचं आपण पाहतोय. सईची कस्टडी मुक्ताला मिळणार आहे. premachi goshta मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात सईच्या कस्टडीची सुनावणी पाहायला मिळाली. गेल्या सुनावणीदरम्यान जसं सईला विचारलं होतं तुला कोणाबरोबर राहायला आवडेल, तसं या सुनावणीच्या वेळी सईला विचारलं जातं तेव्हा कोळी कुटुंबाला खात्री असते की सई मुक्ताचं नाव घेणार. पण तसं होत नाही. सई सावनीचं नाव घेते आणि यामुळे मुक्ता सागरसह कोळी कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकते. सई असं का करते हे कोणाच्या लक्षात येत नाही. पण यामुळे सावनी हर्षवर्धनला खूप आनंद झालेला असतो. कारण हा हर्षवर्धनचा नवा डाव असतो. त्याने कोर्टाच्या सुनावणीपूर्वी सईला एक भीती घातलेली असते. ज्याप्रमाणे सावनी सागरला सोडून गेली तशी मुक्ता देखील घर सोडून जाईल. त्यामुळे जर मुक्ता कोळी कुटुंबात हवी असेल तर सावनीचं नाव घे असं सईला हर्षवर्धन सांगतो. पण हर्षवर्धनचा हा डाव त्याच्यावरच उलटतो. पंधरा मिनिटांच्या ब्रेकमध्ये न्यायाधीशांना हर्षवर्धनचा डाव समजतो. त्यामुळे न्यायाधीश सईची कस्टडी मुक्ताला देतात. न्यायाधीशाच्या या निर्णयामुळे मुक्ता सागरसह कोळी कुटुंब, गोखले कुटुंबाला खूप आनंद होतो. दोन्ही कुटुंब सईच्या स्वागताची जोरदार तयारी करतात. सागर स्वतःचा शब्द खरा ठरल्यामुळे खूप आनंदात असतो. हर्षवर्धन सावनी स्वतः सईला घेऊन कोळी कुटुंबाकडे येतात. त्यावेळेस हर्षवर्धन मुक्ताचा अपमान करतो. तेव्हा सागर त्याला चांगल्या शब्दात सुनावतो. हर्षवर्धन सागरला म्हणतो की कुठून आला रे तुला एवढा ॲटिट्यूड या मुलीशी लग्न करून? हे ऐकताच सागर भडकतो आणि म्हणतो तोंड सांभाळून बोलायचं, बायको आहे ती माझी, मिसेस mukta sagar कोळी, सागर कोळीची बायको आहे. सागरच्या याच कृतीने तो मुक्ताचं मन जिंकतो. दरम्यान लवकरच मालिकेत हळूहळू मुक्ता सागरची प्रेमाची गोष्ट सुरू होणार आहे. पण या दरम्यान हर्षवर्धन सावनी कोणकोणते डाव रचतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.